नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज ॲक्च्युली हे ब्लॉग काढायचं रिझन असं होतं की खूप सारे असे गरीब लोक आहेत की ज्यांना खायला अन्न भेटत नाही, किंवा खूप सारे असे गरीब लोक आहेत की परिस्थिती माणसाला खूप वाईट बनवत असते. आज आपण प्रत्येक गोष्टीला आपण स्वतःवरती कोसत असतो, म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्यावरती ना खूप वाईट वेळ आहे, आपण खूप टेन्शनमध्ये आहोत, आपल्याला ना काहीच जमत नाही आयुष्यामध्ये आणि आता सर्व काही संपलंय, आता आपण काही कमवू शकत नाही, आता आपण हरलोय असं सगळ्याला वाटतं. पण खरं सांगू का मित्रांनो, आज आहे ना तुम्हाला जर असं काही वाटत असेल ना तर कोणतंही चुकीचं पाऊल न घेता तुम्हाला एक काम करायचं आहे. तुम्ही थोडंसं बाहेर जावा आणि बाहेर आहे ना जे गोरगरीब लोक असतात ना, जे आपलं रेल्वे स्टेशनवर असतील किंवा तुम्हाला कुठे ना कुठे असे लोक भेटतील जे मंदिराच्या बाहेर सुद्धा अगदी काय करत असतात एका छोट्या गोष्टीसाठी सुद्धा, ते त्यांना तुम्ही पहा, त्यांच्यासोबत थोडासा टाइम स्पेंड करा. मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, तुमचं जे काही टेन्शन असेल ते टेन्शन नक्कीच दूर होऊन जाईल. आयुष्यामध्ये ना प्रॉब्लेम सर्वांना आहेत, प्रॉब्लेम कोणालाच नाही असं नाहीये. आज प्रत्येक व्यक्ती ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्याच्याकडे भरपूर काही प्रसिद्धी आहे, आज <clears throat> कोणीही सुखी नाहीये. आज सर्वांना एकच टेन्शन आहे की माझं कसं होणार आहे. प्रत्येकाला असं वाटतं की माझं कसं होणार आहे, चांगलं होणार आहे का, माझं पुढे काय होणार आहे, कुणालाच काही माहित नसतं. मित्रांनो, हा आयुष्य खूप म्हणजे खूप सुंदर आहे. फक्त ह्या आयुष्याला कसं जगता येतं सुंदरपणे हे तुमच्या हातात पाहिजे. आणि लोकांची मदत करत राहा, नक्की सांगतो तुम्हाला, लोकांची जर तुम्ही मदत करत राहिलात तर तुम्ही नक्कीच नक्कीच यशस्वी होणार. आणि आज लोकांच्या भावना तुम्ही समजून घेऊ शकता, लोकांना तुम्ही मदत करत राहा, ऑटोमॅटिक तुम्हाला लोक मदत करत राहतील, कारण तुम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचताय. तुम्ही जे पुण्य मिळवताय ते पुण्य तुम्ही इथेच मिळवणार आहात, सर्व गोष्टी तुम्हाला इथेच होणार आहेत. आज मी माझ्या मराठी अभिमान या यूट्यूब चॅनलवरती आज घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतोय की तुम्ही घरी बसून यूट्यूबद्वारे पैसे कमवू शकता, तुम्ही रील्स बनवू शकता, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करू शकता, इमेज एडिटिंग करू शकता. प्रत्येक स्किल ना, प्रत्येक स्किल शिकावं लागतं आणि शिकल्याशिवाय काहीच होत नाही. आज मी तुम्हाला यूट्यूबचं जर तुम्हाला पाहायचं असेल ना तर यूट्यूबची पूर्णच्या पूर्ण मी स्टोरी, पूर्णच्या पूर्ण मी कोर्स तुम्हाला माझ्या मराठी अभिमान @मराठी अभिमान सर्च करा, तुम्हाला तिथं भेटेल. माझा हा यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती मी कमीत कमी 300 ते 400 व्हिडिओज मी लॉंग व्हिडिओज दिलेला आहे, ज्याच्यावरती मी तुम्हाला सांगितलं आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय, यूट्यूब म्हणजे काय, फ्रीलान्सिंग म्हणजे काय, ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, ग्राफिक डिझाईन्स म्हणजे काय, सगळ्या गोष्टी आहेत. त्यातला एखादा स्किल जरी तुम्ही पकडलात ना आणि तो स्किल जरी तुम्ही घेऊन जरी घरी बसून जरी तुम्ही कमाई करण्याची जिद्द ठेवलात तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि मी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरती तसेच म्हणजे यूट्यूबच्या बाबतीत तर टिप्स देतच राहील, पण माझा हा सेपरेट असा यूट्यूब चॅनल आहे की ज्याच्यावरती मी भरपूर म्हणजे भरपूर नॉलेज दिलेलं आहे. तुम्हाला जर तो यूट्यूब चॅनल पाहायचा असेल तर तुम्ही @मराठी अभिमान ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तिथं जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पहा, ब्लॉगिंग शिका, यूट्यूब शिका. तुम्हाला जे काही सपोर्ट आहे ते सपोर्ट मी करेन. आता आणखी एक गोष्ट म्हणजे मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही, ही गोष्ट खरी आहे. तुम्ही मेहनत काहीही करा, जिद्द सोडू नका, काही ना काही करायचं आहे जीवनामध्ये. अनेक लोकांचे मला फोन येतात की मला जॉब नाही आहे, किंवा अनेक लोकांना हे माहिती नाही की थोडीशी परिस्थिती अशी आहे, थोडंसं वाईट दिवस चालले आहेत. आणि हे प्रत्येकांचे आयुष्यामध्ये एक असा वाईट क्षण येतच असतो आणि तो वाईट क्षण आल्यानंतर त्या वाईट क्षणाला आपण हाताळतो कसं हे पण खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यामुळे कधीही लक्षात ठेवा, जर तुम्हाला असं काही हँडल करायचं असेल तर सर्वात प्रथम अगोदर थोडंसं बाहेर पडायला शिका. एखाद्या बंद खोलीमध्ये त्याच त्याच गोष्टीचं रिपिटेशन करण्यामध्ये काही अर्थ नसतं. तुम्हाला जर अशीच काही टिप्स किंवा माझे जे काही सांगितलेलं जर थोडंसं चांगलं वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला असेच टिप्स देणार आहे. आणि माझ्या चॅनलवरती मी आता एक नवीन व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करणार आहे की जिथं जाऊन आपण गरीब लोकांना जाऊन मदत कसं करू शकतो. कारण गरीब लोक म्हणजे सगळेच लोक सगळे सारखेच असतात, कोणी श्रीमंत कोणी गरीब नसतो. प्रत्येक लोकांना प्रत्येकांना भावना आहेत, प्रत्येकांना गोष्टी आहेत. आपण जितकं लोकांना मदत करू तितकंच आपल्याला चांगलं पुण्य मिळतं आणि खरंच माणूस तेव्हाच हॅप्पी राहतो, ही गोष्ट खरी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी फक्त एक सोशल एक थोडंसं तुम्हाला तुमच्याशी थोडंसं गप्पा मारायचं होतं म्हणून बनवलेलं आहे. असं काय नवीन असं मोठी काय एक चांगली गोष्ट म्हणून मी असं नाही काय बनवलं की बाबा एक स्पेशल असा व्हिडिओ बनवू म्हणून. पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास जरा लाईक शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि जरा सपोर्ट करा, कारण मला असे व्हिडिओज तुमच्यासमोर देता येतील आणि मला तुम्हाला भरपूर सारे टिप्स आणि ट्रिक्स सांगता येतील. खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.